नमस्कार मित्रांनो, बऱ्याच गोट्यांवरती एक प्रॉब्लेम येतो की mineral mixture powder पेंडीमध्ये, गोळी पेंडीमध्ये जर आपण जर ठेवलं तर व- त्याच्या वासामुळं गुरं गोळी पेंड खात नाही. त्यामुळं काय केलं की बरेच शेतकऱ्यांना mineral mixture powder ठेवणं बंद केलं मित्रांनो. तर आपल्याला mineral mixture powder बंद करायचे नाही, तर कशा प्रकारे आपल्याला द्यायचे ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपली गोळी पेंडसुद्धा गुरांना खाल्ली पाहिजे आणि मिनरल मिक्सचरसुद्धा खाल्लं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, mineral mixture powder आज खूप गरज आहे गोट्यामध्ये, कारण आपल्या गायी जर हिटवर जर यायची असेल किंवा गायीची जर तब्येत चांगल्या प्रकारे जर सुधारायची असेल तर mineral mixture powder हे खूप महत्त्वाचे आहे. पण आता काय झालं की त्या मिनरल मिक्सचर पावडरला एक फ्लेवर असतो किंवा वास असतो. त्या वासामुळे काय होतं की ज्या टायमिंगला आपण mineral mixture powder गोळी पेंडमध्ये देतो तर त्या टायमिंगला काय होतं की ती गोळी पेंडसुद्धा गुरं खाणं बंद करतात, कारण वास घेत घेत खातात किंवा पूर्णपणे खात नाही. त्या बऱ्याच गोट्यांवरती किंवा माझ्या गोट्यावरती सुद्धा हा प्रॉब्लेम येतो. एखादी गाय असते की ती खातच नाही, गोळी पेंड खात नाही. त्यामुळे काय होतं की त्या गायला mineral mixture powder कशी द्यायची हा प्रश्न शेतकऱ्याकडं होतो. आणि त्यामुळे काय होतं की गाई दूध देत नाही. ते आपण जर गोळी पेंड नाही ठेवलं तर गाई दूध देत नाही. त्यामुळे काय करतो शेतकरी की mineral mixture powder ठेवणं बंद करतो. मित्रांनो, आपल्याला बंद करायचं नाही, तर काय करायचं की ज्या टायमिंगला आपण सकाळची कुट्टी करतो म्हणजे वैरण टाकतो ना मित्रांनो, त्या वैरणीमध्ये पावडर मिक्स करून द्यायची. जे की आपलं एक टोपान असतं, जे आपण ठरवलेलं एक टोपान असतं, की ते टोपान काय करायचं मित्रांनो, त्या वैरणीमध्ये मिक्स करायचं. बरेच शेतकरी करतात की ज्यांना हे अनुभव आला आहे ते शेतकरी बरेच करतात, पण ज्यांना माहीत नाही मित्रांनो त्या शेतकऱ्यांसाठी सांगतोय की तुम्ही गोळी पेंडमध्ये देऊ नका, तर तुम्ही वैरणीमधून द्या, कारण त्यांना सकाळची भूक लागलेली असते आणि त्या भुकेच्या तावामध्ये मित्रांनो त्या वैरणीबरोबर mineral mixture powder त्यांच्या पोटात जाते. हे एक एकदा देऊन बघा तुम्ही, कारण पहिल्यांदा थोडीशी वास घेतात वैरणीचा, पण मित्रांनो भुकेच्या तावामध्ये गुरं सगळी वैरण खाऊन टाकतात. मी सुद्धा ही टेक्निक वापरली आणि हा फायदा मला झालेला आहे, कारण माझ्यासुद्धा एक दोन गायी अशाच mineral mixture powder खात नव्हत्या, तर मी सुद्धा आता वैरणीमधून द्यायला लागलेलो आहे. तुमच्या जर गोट्यावरती हा जर प्रॉब्लेम येत असेल ना मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा ही गोष्ट करा तुमच्या गोट्यावरती, जेणेकरून आपल्या गायी खाली राहिल्या नाहीत पाहिजेत मित्रांनो, गायी प्रॉपर हिटवरती आल्या पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.